नमस्ते फ्रेंड्स, मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण हॉटेलसारखे चिकन लॉलीपॉप आणि त्याचबरोबर चिकन तंदूरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिकन तंदुरीसाठीचा अगदी परफेक्ट मसाला आणि त्याचबरोबर चिकन लॉलीपॉपचा देखील परफेक्ट मसाला कोटिंगचं प्रमाण देखील मी परफेक्ट सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तंदुरी बनवण्यासाठी ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने इथे मी तंदुरी कशी बनवता येईल ते देखील सांगितलेलं आहे. ज्युसी आणि टेम्पटिंग असं चिकन तंदुरी आपण घरीच बनवतोय, त्यामुळे त्याला हॉटेलसारखा फ्लेवर कसा द्यायचा ते सुद्धा मी अगदी सिक्रेट तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण इथे चिकन लॉलीपॉप आणि त्याचबरोबर चिकन तंदुरी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी पीस कसे घेतलेत ते सांगते. तर हे जे लेग पीस आहेत ना, आपण चिकनवाल्याकडे जर गेलो तर ते आपल्याला सहज हे लेग पीस कट करून असे देतात. त्यानंतर इथे मी काही लॉलीपॉपचे पीस घेतलेले आहेत. तर हे सुद्धा पीस आपल्याला चिकनवाले जे असतात ना किंवा चिकन शॉपमध्ये जे असतात ना, तर ते आपल्याला बरोबर हे लॉलीपॉपचे पीस असे बनवून देतात. चिकन लॉलीपॉपचे हे सर्वच पीस साधारण अर्धा किलोच्या वजना इतके आहेत. आता हे सर्वच पीस बाजारातून आणल्यानंतर मी तीन ते चार पाण्याने इथे स्वच्छ धुवून घेतले. सर्वात आधी आपण आता हे सर्वच पीस जे आहेत ना ते मॅरिनेट करतोय. ज्या वेळेला आपल्याला असं हे चिकन लॉलीपॉप बनवायचं आहे ना, त्यावेळेस चिकन शॉपवाले आपल्याला हे पीस बरोबर असे बनवून देतात. त्यामुळे सेपरेट असेच हे पीस आपल्याला दुकानातून घरी आणावे लागतात. आता हे सर्वच पीस आपण इथे मॅरिनेट करतोय, तर त्यासाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर त्यापैकी इथे आपण सुरुवातीला पूर्णपणे इथे मी एक मोठा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे आपल्या इथे लॉलीपॉपला आणि चिकन तंदुरीला अगदी टेस्ट खूप छान येणार आहे. संपूर्णपणे इथे मी एका लिंबाचा रस या पीसवरती घालून घेते. पूर्णपणे एक लिंबाचा रस घालून झाल्यानंतर यामध्ये आपण एक मोठा चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट घालतोय. भरपूर आलं आणि लसूण घालायचे, त्यामुळे चव खूप छान येणार आहे. त्यानंतर इथे दोन मोठे चमचे धना पावडर घालायची आहे. दोन मोठे चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरायची आहे. त्यानंतर इथे चिकन मसाला घालायचा आहे दोन मोठे चमचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सुरुवातीलाच आपण असं चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे, हे फक्त नंतर लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर मग डबल मीठ होऊन जाईल. त्यानंतर इथे कसुरी मेथी घालायची आहे. अर्धा किलोच्या चिकन लॉलीपॉपच्या पीससाठी आणि चार लेग पीससाठी इथे आपल्याला तीन अंडी लागणार आहेत. तर अंडी मी इथे अशा पद्धतीने फोडून घेते. सर्व साहित्य अगदी सांगितलेल्या परफेक्ट प्रमाणामध्ये घेतल्यानंतर इथे आपली जी रेसिपी आहे किंवा जो पदार्थ आहे तो उत्तमच बनून तयार होणार आहे. त्यामुळे अगदी सांगितल्याप्रमाणे परफेक्ट साहित्य तुम्हीसुद्धा घ्यायचं आहे. चिकन लॉलीपॉपच्या थिकनेससाठी किंवा तंदुरीचे आपण जे थिकनेस असतो किंवा बाहेरून जे कोटिंग असतं तर त्याच्या आवरणासाठी इथे अंडी घालणं आवश्यक आहे. यामुळे आपल्या चिकन लॉलीपॉपला आणि तंदुरीला कोटिंग खूप छान येतं आणि मस्त ज्युसी टेम्पटिंग असं आपलं इथे पदार्थ बनवून तयार होणार आहे. त्यानंतर यामध्ये काही फूड कलर घालायचा आहे. तुम्हाला जर का फूड कलर इथे नसेल घालायचा तर नाही घातला तरी देखील चालणार आहे. टोटली हा ऑप्शनल आहे.
आता हा जो आपण कलर वापरला आहे ना तर त्याच्या इथे काही गुठळ्या बनू नये त्यासाठी हा जो फूड कलर आहे ना तो असा इथे आपण मिक्स करून घेतोय आधी. असं केल्यामुळे हा जो कलर आहे ना तो सगळीकडेच एकसारखा असा लागला जाईल. फूड कलरच्या ऐवजी तुम्ही इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर जी असते ना तर ती रंगाने काही मिरची लाल असते आणि खूप जास्त तिखट असते, अशा दोन प्रकारच्या मिरच्या बाजारामध्ये मिळतात. रंगाने लाल असते ती इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर तुम्ही इथे वापरली तरी पण चालणार आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही इथे मैदा देखील वापरू शकता, पण मैद्यापेक्षा कॉर्नफ्लॉवर हे थोडंसं हेल्दी असतं, त्यामुळे इथे मी कॉर्नफ्लॉवरचाच वापर केला आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्याच हे जे पीसेस आहेत ना या सर्वच पीसेसला संपूर्ण मसाला असा कोटिंग झाला पाहिजे आणि कोट झाला पाहिजे, अशा पद्धतीने सर्व हे जे जिन्नस आहेत ना ते एकजीव करून घ्यायचे. एक एक पीसला हा पूर्णपणे मसाला लागला जाईल याची इथे काळजी घ्यायची आहे. आपण जो इथे फूड कलर वापरलाय ना त्याने कलर अगदी जबरदस्त येणार आहे, अगदी हॉटेलसारखा. चिकन लेग पीसला जिथे कट दिलेला आहे ना तर त्या कटमध्ये सुद्धा अगदी हा पूर्णपणे मसाला आतपर्यंत भरला जाईल याची इथे काळजी घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपला जो मसाला आहे ना तो चिकनमध्ये अगदी आतपर्यंत मुरला जातो आणि आपलं जे चिकन आहे किंवा तंदूरी किंवा लॉलीपॉप जे आहे ना ते अगदी मस्त ज्युसी आणि टेम्पटिंग असं बनवून तयार होणार आहे. आणि मसाला असा आतपर्यंत भरला गेल्यामुळे एकूण एक पीसची जी टेस्ट आहे ना ती अगदी ज्युसी आणि टेम्पटिंग अशी लागते आणि त्याचबरोबर सर्वच पीसची एकसारखी अशी टेस्ट लागते. आता हे जे संपूर्ण मसाले आहेत ना ते याला पूर्णपणे कोट केल्यानंतर आपल्याला कमीत कमी दोन तासांसाठी हे आपल्याला असेच मॅरिनेट करून घ्यायचे आहे किंवा मग जास्तीत जास्त तुम्ही एक रात्रभर जरी का हे मॅरिनेट करून घेतले ना तरीसुद्धा हे खूप छान मॅरिनेट होतात. पण मात्र लक्षात ठेवायचे की हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर दोन तासानंतर इथे मी गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे लोखंडाची. अशी लोखंडाची कढई ठेवल्यामुळे आपले जे तळणीचे पदार्थ आहेत ना तर ते खूप जास्त वेळ छान असे तेल गरम राहतं आणि मस्त असे आपला जो पदार्थ आहे तो तळून निघतो. हे जे पीस आहेत ना ते चिमट्यामध्ये धरून काही वेळ आपल्याला तेलामध्ये धरायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाहीत आणि लगेच हे असे सोडायचे नाही आहेत. तर काही वेळ असे तेलामध्ये जर का धरून ठेवले ना तर त्याला छान असं कोटिंग येतं आणि ते एकमेकांना चिटकत नाहीत. सेम पद्धतीने इथे मी एक एक करून पाच ते सहा पीस एकाच वेळेला तेलामध्ये घालून घेते. या वेळेला मात्र इथे गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, खूप जास्त तेल गरमही करू नका, नाहीतर मग हे पीस घातल्याबरोबरच करपून जातील. मध्यम तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे पाच ते सहा पीस एका वेळेला सोडल्यानंतर अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला हे पीस जे आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहे तेलामध्ये. दोन ते तीन तास इथे हे पीस मॅरिनेट करून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता की कोटिंग किती छान आलेलं आहे आणि कलरसुद्धा. तळत असताना गॅस अगदी वाढवायचा नाहीये किंवा कमीसुद्धा करायचा नाहीये. गॅस कमी केला तर हे जे पीस आहेत ना ते तेल शोषून घेतील आणि फास्ट जर केला ना तर पूर्णपणे पीस करपून जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे अगदी मध्यम गॅसवरती यांना वेळ द्यायचा आहे आणि व्यवस्थित असे हे तळून घ्यायचे. खूप जास्त लालसर रंगावर न काढता तुम्ही पाहू शकता ह्याच रंगावरती आपल्याला इथे लॉलीपॉप जे आहेत ना ते काढून घ्यायचे आहे तेलाच्या बाहेर, कारण त्याची कुकिंग प्रोसेस नंतर चालू राहते तेलामुळे. असे पीस काढून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ना ती स्लो करायची नाहीये. असं केल्यामुळे तेल पूर्णपणे थंड होऊन जाईल आणि पुढची जी बॅच आहे ना ती व्यवस्थित तळली जाणार नाही. अशाच पद्धतीने इथे मी सर्व जे हे लॉलीपॉप आहेत ना ते काढून घेते. चिकन लॉलीपॉप बनवून झाल्यानंतर इथे आपण आता चिकन तंदूरी बनवायला घेतोय. तर त्यासाठी आपण जे हे लेग पीस आहेत ना तर ते मॅरिनेट करून घेतले होते. ते छान असे दोन ते तीन तास इथे मस्तपैकी मॅरिनेट झालेले आहेत आणि त्यावरती आपण हा जो उरलेला मसाला आहे ना तो अशा पद्धतीने लावून घेतोय पुन्हा. आज जे आपण चिकन तंदूरी बनवणार आहोत ना तर ती कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यामुळे इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे सर्व लेग पीस आहेत ना ते असे ठेवून घ्यायचे. ताटामध्ये जो शिल्लक राहिलेला जो मसाला आहे ना तो यावरती अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का अशा पद्धतीचा कुकरचा डबा असेल ना तर खूपच मस्त काम होऊन जाईल. त्यामुळे अशा पद्धतीचा इथे कुकरचा तुम्ही वापर करू शकता. लेग पीसच्या ऐवजी तुम्ही जर का इथे पूर्ण जी चिकन असतं ते जर का तुम्ही चिकन शॉपमधून कट करून आणलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीचा कुकरच्या डब्याचा वापर केल्यामुळे हे जे पीस आहेत ना यांना खूप जास्त पाणी न सुटता मस्त असं हे चिकन शिजून तयार होतं. तर आता इथे मी कुकरमध्ये अगदी फक्त अर्धा ग्लासच पाणी घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, ज्यामुळे आपल्या चिकनला इथे पाणी सुटेल. तर इथे एवढी काळजी घ्यायची आहे. आता इथे कुकरला शिट्टी लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. कुकरमध्ये पाणी शक्यतो कमीच वापरायचं आहे, जेणेकरून आपलं जे चिकन आहे ते पातळ होणार नाहीये. तीन शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट इथे आपलं चिकन शिजून तयार होणार आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे हा जो कुकर आहे ना तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि ह्या कुकरला शिट्टी लावून याच्या तीन शिट्ट्या इथे आपण काढून घ्यायच्या. शिट्ट्यांनंतर आपण इथे कुकर ओपन करायचा आहे. खूप जास्त पाणी देखील आपल्या इथे चिकनला सुटलेलं नाही आहे. परफेक्ट चिकन इथे आपलं शिजून तयार झालेलं आहे. अंडी आणि कॉर्नफ्लॉवरचं परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे कोटिंगसुद्धा काय मस्त आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. चमच्याच्या मदतीने असं चेक करून बघायचं आहे आपलं चिकन इथे छान असं शिजून तयार झालंय. आता इथे कुकरमध्ये आपण हे tandoori chicken शिजवून घेतल्यामुळे अगदी हॉटेलसारखा फ्लेवर कसा आणायचा तर त्यासाठी आपण इथे ट्रिक वापरलेली आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे अशा पद्धतीची आणि त्यावरती असे कोळसे ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर का कोळसे असे नसतील ना तर तुम्ही नारळाची जी करवंटी असते ना तर त्या करवंटीचा तुम्ही वापर करू शकता, कारण भरपूर वेळेला ओल्या नारळाचा आपण वापर करत असतो. तर ती करवंटीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने गॅसवरती भाजून घेऊ शकता. यामुळे सुद्धा अगदी मस्त असा फ्लेवर तुमच्या तंदूरी चिकनला येऊन जाईल. कोळसा पूर्णपणे लालबुंद असा भाजून घ्यायचा आहे. असे हे जे कोळसे आहेत ना ते दोन्ही बाजूने चिमट्याच्या मदतीने पूर्णपणे भाजून घ्यायचे. व्यवस्थित असे हे कोळसे गरम झाल्यानंतर एका वाटीमध्ये चिमट्याच्या मदतीने काढून घ्यायचे.
एवढ्या वेळामध्ये आपला कुकर देखील छानपैकी थंड झालेला आहे. ओपन केल्यानंतर यामध्ये आपण जी कोळशाची वाटी घेतली होती ती या तंदुरीमध्ये ठेवून घ्यायची आहे. कोळशांवरती एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. कोळशांवरती असा काही तूप घातल्यामुळे जो काही फ्लेवर येतो ना, अगदी मस्त जबरदस्त असा, अगदी हॉटेलच्या चुलीवरच्या जेवणाला देखील फिकं पाडेल असं हे आपली तंदूरी इथे मस्त अशी बनवून तयार होणार आहे. पाच मिनिटांसाठी नंतर कुकर असा बंद करून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर आपण असं झाकण उघडतोय तर बघूया, आहा हा काय मस्त इतका सुगंध जबरदस्त सुटलेला होता. अगदी घरभर या तंदुरीचा सुगंध जो आहे ना तो पसरलेला होता. तुम्हालाही बघून अगदी छानच वाटलं असेल. आता यातली जी वाटी आहे ना ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. आता इथे आपण तंदुरीसाठीची चटणी बनवून घेतोय. तर त्यासाठी इथे मी पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, आलं घेतलंय, लसूण घेतलाय, लिंबू घेतलेला आहे आणि काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सर्व साहित्य एकाच वेळेला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी बारीक आपली चटणी पुदिन्याची तयार झालेली आहे. लिंबाऐवजी तुम्ही इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकता, त्यामुळे चटणी आणखीनच दाटसर बनून तयार होईल. तशा पद्धतीची इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये काही चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे मीठ आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया. हॉटेलमध्ये चिकन तंदुरी बरोबरची चटणी देतात ना आपल्याला खाण्यासाठी, ती अशाच पद्धतीची बनवलेली असते. तंदुरी बरोबरची चटणी तर तयार झाली आहे, पण आता इथे आपण तंदुरी तयार करूया. तर त्यासाठी इथे मी जाळी घेतलेली आहे. तंदुरीचा रंग तर पहा काय जबरदस्त आलेला आहे आणि शिजले देखील अगदी परफेक्ट. आता ही जी जाळी आहे ना ती अशीच आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि हे जे पीस आहेत ना ते तंदूरसारखे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत अगदी याच पद्धतीने. तुमच्याकडे जर का अशी जाळी अवेलेबल नसेल ना तर तुमच्याकडे असा चिमटा तर नक्कीच असेल, तर ह्या चिमट्याने सुद्धा तुम्ही हे जे पीस आहेत ना ते पकडून गॅसवरती भाजून घेऊ शकता. आहे की नाही मग एकदम साधी आणि सोपी पद्धत. तुम्ही देखील अगदी हॉटेलसारखं tandoori chicken अगदी घरच्या घरीच बनवू शकता आणि घरातील सर्वच मंडळींना खुश करू शकता. ही थर्टी फर्स्ट डिसेंबरची पार्टी आपल्याला घरच्या घरीच अगदी छानपैकी बनवता येईल. जर का तुम्ही नॉनव्हेज प्रेमी असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल, व्हेजिटेरियन असाल तर या आधीच्या मी दोन ते तीन रेसिपीज आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की बघून घ्याल. त्या सर्वच रेसिपीज देखील तुम्हाला नक्कीच आवडतील. आता ही जी तंदुरी आहे ना ती दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत होईपर्यंत, थोडासा रंग बदलेपर्यंत मस्त अशी भाजून घेऊयात. कुकरमध्ये तर आपण हे शिजवून घेतलेलंच आहे. भाजून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी हॉटेलसारखं इथे आपलं चिकन तंदूरी बनवून तयार झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने इथे मी प्लेट देखील सजवलेली आहे. रंग तर पहा काय मस्त जबरदस्त आलेला आहे.
आणि त्याचबरोबर चव देखील अप्रतिम अशी बनवून तयार झालेली आहे. आता हे पीस शिजलेत की नाही ते फॉर्कनी आपण चेक करूया. तर लगेचच हे पीस अगदी तुटले देखील जात आहेत, त्यामुळे परफेक्ट हे शिजून तयार देखील झालेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला इथे मी हाताने काही पीस तोडून दाखवते. अगदी मौसूद असे हे पीस आपले इथे शिजून तयार झालेले आहेत. परफेक्ट हॉटेलच्या चवीची अगदी चिकन तंदूरी इथे बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर चटणी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. त्याचबरोबर चिकन लॉलीपॉपची रेसिपीसुद्धा अगदी परफेक्ट झालेली आहे. रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. या थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी दोघांपैकी एकतरी रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye friends.